लाईव्ह शेअर करते. मला आठवणच नाही राहत ना शेअर करायची. त्या दिवशी नाही केली, कारण लाईव्ह जर हां झाली शेअर, शेअर झाली आहे लाईव्ह. चला या सर्वांनी लाईव्हला. आता मी कुठलं बटन दाबू? स्टॉप कर कॅमेरा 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 का हे दाबू का? खरंच का? हे काय आहे? नाही नको, हे नको. हे काय आहे? हे पण नको. हे काय आहे ते कळत नाही. हे नको. हे पण नाही माहिती काय आहे ते. हां, हे दाबलं की बरं आहे ना. हां बस, आता काय कॅमेऱ्यावर हात ठेवायची गरज नाही हे ना. बरोबर बरोबर. चला नमस्कार सर्वांना. चला या थोड्या वेळ गप्पा मारूया फेक IDबद्दल. <laughs> चला, झाली का दिवाळीची तयारी, साफसफाई आणि काय ते फराळ, अजून खरेदी? कोणी आहे म्हणजे गावी जाणार का कोणी? मी तर नाही जाणार आहे. आमची दिवाळी इकडेच असते. तसं तर आम्ही काही दिवाळी बिवाळी करत पण नाही. आमच्या घरी कोणाला आवडतच नाही. माझ्या मुलीला आवडते बाबा, सर्व सण आवडतात तिला. बाकी आमच्या घरात सगळे असेच येतात, बाकीच्यांना काही नाही आवडत. चला नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. या थोडा वेळ गप्पा मारूया. बोरिंग टाईम आहे ह्या वेळचा. TV बघितला तरी बोर होते, गप्पा मारायला बोर होते, मग लाईव्ह घेऊन गप्पा मारायच्या. चला लाईव्हवरच गप्पा मारूया, बघू कोण कोण येतं ते. काल बरेच जण आले होते. आम्हाला आज विसरले मी तेव्हाच टायमर घ्यायला 5 वाजता. जेवण झाले का सांगा. जेवण झाले असतील तर या, वेळ असेल तर या, नाही तर नाही. काम सोडून नका येऊ. हा, काम ना धंदा, रिकामपणा नाही करायचा. एक काम नसेल तरच जायचं यायचं गप्पा मारायला, नाहीतर कामं करायची घरातली, झोपायचं आरामशीर. तसं मी आता नाही झोपत, ते 10 वाजले तर मला झोप.
9:30 10ला झोपणार आणि परत 11-12ला उठणार. ताईचं लय सगळं सगळं. माझं जेवण वगैरे तर झालेलं आहे, तसं काही नाही. मी लवकरच जेवते, 6 वाजताच जेवते मी आता. 7च्या आतच जेवायचं, 6 ते 7 ह्या टायमात. आमच्या ताईने सांगितलं ना, माधव ताईने, तर मी त्यांचंच ऐकणार आहे आता. आतापर्यंत मी कोणाचं नाही ऐकलं नाही. पण जेव्हा भूक लागेल तेव्हा जेवते मी, कधी पण 10 वाजता, 11 वाजता, तेव्हा भूक लागेल तेव्हा झोपते. जेव्हा झोपेल तेव्हा झोपते. दिवसा 3-4 वेळा झोपायचं, दुपारी रात्री झोपायचं, काय झोपाच काढायचा. आता दुपारी झोपते थोडा वेळ, पण झोपते कसली, फोनच खेळत बसते, मोबाईल घेऊन गाणे बिणे काहीतरी ऐकते असते. ते काही दिवाळीचं काय करायचं, घरी नाही आमचे मालक नाही घरी आलं तर करेन, मुलांसाठी 1-2 वस्तू करेन मी. आम्ही तर काय नाही म्हणते तसं, एवढं काय टेन्शन नाही घ्यायचं, खायचं प्यायचं आराम करायचं. तुमचं झालं का दिवाळीची तयारी? आमची काय नाही तयारी, तयारी बी आम्ही काही करतच नाही. अरे वा, म्हणजे आरतीताई आल्या का? स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. लाईक पण केलं, वाव, धन्यवाद. नमस्कार. नमस्कार कशाला, जय भीम घालायचं. <laughs> हे बघा, ज्याच्याबद्दल माहिती नसते त्याला नमस्कार घालायचा, कॉमन. हा, आभार आहे आमचं स्वागत केल्याबद्दल धन्यवाद. स्वयंपाक झाला का? हां, स्वयंपाक गियंपाक लवकर दुपारीच करून ठेवायचा स्वयंपाक, आता करायचं नाही दोन दोन वेळा. तर नवऱ्याचे काही ऐकायचं नाही आता. दिवसभर सकाळ संध्याकाळ स्वयंपाक करा, भांडे घासा, स्वयंपाक करा, भांडे घासा, तेच कामं. अच्छा, हां, आता दुपारीच करत असतो मी, म्हणजे मी नाही करत आता. तर 4-5 महिने झाले तर मी करत नाही, स्वयंपाकाला बाई ठेवून दिली. काय ते आयुष्यभर स्वयंपाक करा, हे करा, आपण करतो ना आपल्याला मग आपल्या हातचं काही खाल्लं जात नाही, मग तब्येत खराब होते, किती विकनेस येतो, ॲडमिट व्हायची वेळ येते मला. <laughs> म्हणून आता खरंच ठरवलं, आपणच दुसऱ्याच्या हातचं खायचं. काय पण असं बचत किती पण कंजूसपणा करा, काही उपयोग नाही त्याचा, कोणी काय नाव काढत नाही. त्यापेक्षा काही कंजूसी कंजूसी करायचं नाही, खाऊन पिऊन घ्यायचं, जे मिळेल ते खायचं आपण दुसऱ्याच्या हातचंच. हा ना, भांडे घासा, ते करा. हां, भांडे बिंडे घासते मी. <laughs> मला तो थोडं तेवढं थोडंसं पाहिजे, भाज्या निवडणं, भांडे घासणं, झाडून काढणं, असं थोडं हळूहळू थोडासा व्यायाम तर पाहिजे आपल्याला.
पण ते टेन्शन किती, टाईम झाला का स्वयंपाकाचा, जाऊ दे आता लेकरं मोठे झाले तर आता नाही घेत टेन्शन मी. अगोदर लहान लेकरं तेव्हा किती टेन्शन आहे, हे हे खात नाही, ते ते खात नाही, ते काय काय करून द्यावा लेकरांना खायला. नवऱ्याचं वेगळं, आता नवऱ्याचं बी नाही बघायचं, खाऊ दे तिकडे. नवऱ्या म्हणजे शिळ्या भाकरी खात नाही, थंड जेवण खात नाही. 11 वाजता आलं रात्री कामावरून तर त्या उठा आणि भाकरी बनवून द्या गरम गरम. आता काही करायचं नाही, आपण ताजं खायचं, उरलेलं त्यांनाच खाऊ द्यायचं शिळं. <laughs> मी आता खरं 6 वाजताच जेवायला लागली मी. जेवायचं तर असेल तर 6लाच जेवायचं, नाहीतर मग जर भूक नसेल 8-9 वाजता दूध प्यायचं बस. चहा बी नाही पितात, चहा बंद, कोणाला करून देत नाही आणि मी पण पित नाही. ज्याला प्यायचा करून त्याला प्यायचा, आपण दूधच प्यायचं. नाही कोणाला पोहे नाही आणि शिरा नाही, काहीच नाही करायचा. हे नाश्ता करू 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 वैताग आला मला, सारा म्हातारं झालं का ते कळलं नाही. पोहे बनवू बनवू, डबे भरू भरू, शाळेत सोडू सोडू, है की नाही? हो ना, घरामध्ये हेच काम असतं, स्वयंपाक करा, भांडे घासा, कपडे धुवा, हे करा ते करा. आता कपडे पण धुवायचं बंद केलं, मशीन घेतलेली आहे आता, मशीन पण नाही लावत मी आता, खरं सांगते. <laughs> कारण माझी लय माझ्या घरचे सगळेजण बघतात, मी तर काय जर बोलली ना तर मला दम देतील मग. <laughs> कपडे मशीन घेतलेली आता, कपडे पण नाही धुत माझ्या हातानं मी. तर काय करतं मशीन, मला मशीन पण नाही लावत मी, मला नाही म्हणतो, मला नाही येतं त्यातलं काही कळत नाही, बटणं बिटणं काय दाबायचं ते. कपडे नेऊन टाकून द्यायचे तर तिकडं मशीनमध्ये, बस. कपडे झालेले वाटले, कोणी म्हणलं मशीन झाली मशीन झाली की कपडे आपले आपले स्वतःचे काढून घेऊन यायचे, इथं तिथं हॉलमध्ये द्यायचे टाकून, जाय तिकडं. कारण मशीनमध्ये कपडे लावले ना तर लगेच सुकतात, साड्या बिड्या गाऊन तर 5 मिनटात होतात कोरडे. मग काय, फक्त अंगावरलं चादर एक दिवस धुवायचं 2-3 दिवसांनी, काय टेन्शन नाही घ्यायचं. मग झालं ते संसार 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 सगळा पागल व्हायचं माणूस. संसार <laughs> संसार पार पडत आहे तुमचा. हा ना, वैताग घ्यायचा एवढे दिवस, आता काहीच नाही खाऊन पिऊन, आता काय नाही करायचं टेन्शन घ्यायचं. ती काय फक्त स्वतः प्रत्येक घरात लग्न झाल्यानंतर पण मुलगीच कंजूसपणा करते, बाईलाच कंजूसपणा करायला लागते, बाकी कोणी करतं का? ते सगळं बरोबर खाऊन पिऊन सगळं राहतात, टेन्शन नाही, आता झोपा काढता. आपणच बचत करायसाठी शिळी भाकरी खा, शिळी भाजी खा, आपणच आपल्या जीवाला हे करतो आहे की नाही? त्याच्यासाठी आपण काय टेन्शन घ्यायचं नाही. <laughs> हो की नाही? आणि मग एवढे कामं करा, हिवाळ्यात किती कपडे धुवायचा त्रास आहे, पावसाळ्यात सगळं हातपाय थंडी पडून आता कमरा दुखतात, हात दुखतात सगळे. काय फायदा झाला त्याचा? त्याच्यापेक्षा आता मशीन घेऊन टाकायच्या कसंही करून.
हां, कपडे धुवायची मशीन. काय टेन्शन नाही. चादर म्हणा वाळू घालायचं काम नाही, तिकडे टाकून दिले का लगेच ते धुवून होतात. मग काय नाही, थोडा वेळ इकडे तिकडे टाकले की लगेच सुकून जातात. फक्त जाड कॉटनचे असले ना, चादर भिजली थोडा वेळ ते ठेवा लागतात. नाहीतर आपल्या अंगावरल्या ह्या पॉलिस्टर कपडे गिपडे साड्या बिड्या लगेच होतात. तर काढल्याबरोबर घालू शकतो आपण नायलनचे कपडे, लगेच सुकतात. हा ना, फुकट वातावरण मग आता कोणी आपल्याला आता म्हातारपणी लय त्रास होतो मग दुखापती. घेऊन टाकायची मशीन. काय नकोच बसत हात पाय दुखवत फुकटचं. कारण आपल्याला खूप काम असते बाईले. नोकरी नसेल ना करत, तिचं तर सगळं दिवसभर मर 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 ते कामं करत. संध्याकाळ पण कामच राहते. सकाळचा स्वयंपाक झाला, भांडे घासले, कपडे धुतले, आंघोळी घाला, परत संध्याकाळचं सुरू होतं. भाजी काय करू, हे खाईल का नाही, ते खाईल का नाही. स्वतः आपण विचार नाही करत. आपण काय, आपल्याला काय आवडतं ते माहिती आहे का आपल्याला स्वतःला? उरलेलं काय बी खातो भाजी, नसली तर चटणी घेऊन खात. <laughs> त्याच्यामुळं काय ते एवढं नाही टेन्शन. स्वयंपाक करायचा स्वतः आपण. आणि लय जर काम वाढलं ना, पाहुणे आले की किती हालत खराब होते. स्वयंपाक करणं, भांडे एवढे, त्याला वाढून द्या जेवण, झाडून काढा, 10 वेळा लादी पुसा. एक तर आता शहरात घरं केवढे छोटे येतं, किती त्रास आहे पाण्याचा आणि त्याचा, आणि पाहुणे रावणे आले की. आता बघ आरती, आता मी आता सगळ्याला माहीत झालं मी आजारी पडते, आजारी पडते. आता कोणीच येत नाही पाहुणं. बघ, माहेरचं येत नाही, सासरचं पण येत नाही कोणी. कारण काय की आता पाहुणं कोणी आला ना, मी स्वयंपाक करत नाही ना, मग हॉटेलहून बाहेरून जेवण मागवतात माझे मिस्टर. तर ते बाहेरचं कोण खात नाही, घरचं पाहिजे ना चांगलं चुंगलं. पाहुणे आले पण चिकन खाणार असले चिकन पाहिजे. आम्ही जरी खात नसलो तरी पाहुण्यासाठी करावं लागते ना आपल्याला. रुसतात मग, नावं ठेवतात. मटण करा त्याला, त्यांच्या आवडीचं करा. आणि बाहेरून आणलेलं खात नाही तर चिकन बिकन आणलं ना तर म्हणतात काहीच चव नाही म्हणतात. आता येतच नाही कोणी जास्त करून. <laughs> ते लॉकडाऊनपासून तर कोणीच नाही येते. लॉकडाऊनमध्ये माझा भाऊ आला होता 2 दिवसापुरता. मुलीचं लग्न होतं म्हणून लॉकडाऊनमध्ये तेव्हा, नाही कोणीच येत नाही आता. तुम्ही बेलापूरला राहता का? नाही, मी उलवेला राहते. नेरूळच्या जवळच आहे उलवे, नेरूळ पनवेलच्या मधात. नेरूळच्या समोरचं एक स्टेशन, पुढे पुढे पनवेल राहते. हे आहे ना नवीन एअरपोर्ट झालं ना वाशीचं, ते इथून इथे जवळच आहे, आमच्या घरापासून सुरुवात होते. रोड ओलांडला कीच एअरपोर्ट आहे. म्हणजे इथून हायवे आहे, जवळच आहे. मला काही कळत नाही इकडचं, मी काय आता पायी जात नाही कुठं, मला चालता चालायला त्रास होतो आहे.
म्हणजे तुम्ही कुठं राहताय? लय वैताग आहे ना. हा मग काय तर संसाराचा लय वैताग आहे. लग्न नाही केलं ते बी वैताग आहे. आईवडिलाच्या डोक्याले मुलीचे लग्न नाही झाले आणि लग्न झाले की मुलीलाही त्रास आहे. काय करणार मग आता? पुरुषांना काय टेन्शन नाही आणि आले टेन्शन ना की दुसऱ्यावर रागावतात आणि लगे खातात पितात आणि झोपतात. कधी उपाशी झोपतच नाही. तर झोपलं का कधी कधी उपाशी सांगतो? कोण बाहेरून भांडण करून आलं, घरातल्याशी भांडलं, बायकोशी भांडलं तरी तो काही उपाशी झोपत नाही. बिंदास खाते आणि लगेच 10 मिनिटात बघितलं की घोरत असते. दुनिया गेली तेल लावत. <laughs> आपल्याला नाही येत झोप, मला माहिती आहे बाईला नाही येत झोप. जरासं कोणी रुसलं, जरासं कोणी काय बोललं तर आपल्याला झोप नाही येते. आपण काय करतो, जेवण करतो आणि अंथरुणावर विचार करत बसतो. असं आहे. असं नोकरी करत नसलं तरी पण घरात कामं खूप असतात आणि नोकरी करणाऱ्या बाईला पण टेन्शन आहे अगं. ती पैसे कमवते पण तिच्या जीवाला तिला काहीच नाही करता. धावपळ केवढी असते तिची पण. तिलाही घरातलं बघायला लागते, नाही तर घरातले बोलतात मग. असं आहे ना. सास सासरे कोणाला मिळाले चांगले तर नशिबानं, नाही तर सास सासरे तर कोणाला कोणत्याच पोरीला नाही तर मिळत चांगले, मला माहिती आहे. ना ते आत्याच्या घरी जरी दिलं ना तर तरी ती आत्या पण चांगली राहत नाही लग्न झाल्यावर. हां, घरचं जेवण चवदार राहते ना तर ते काय तर. आणि आमच्या गावचे लोक माहिती आहे का, भात खात नाही तर फक्त चपात्याच पाहिजे त्यांना, असं आहे. त्याच्यामुळे 5-5 किलोच्या चपात्या लाटा लागतात उभं राहून, असे पाय सुजून येतात यायचे. आता कोणी येत नाही. आता आलं तरी मला काय, मी नाही टेन्शन घेत. तसं जा दे ऑर्डर बाहेर, पराठे बिराठे काही पण आणू दे, मिक्स भाजी वगैरे. कोणी जेवण चिकन खाताल तर चिकन आणू द्या. पण ते खात नाहीत लोक, येत नाहीत आता, येतच नाही. त्यांना माहीत झालं मी करत नाही जेवण तर, नाही तर मी करायचे तो पण त्या यायचे. हा बरोबर, बाहेरच्या जेवणाला काही चव नसते. पण मग आपले हाल किती होतात करणारीचे, सांग ना तू. आणि सासरचं जर बाया असल्या तर बाया काही मदत नाही त्या करत आहे, मांडी घालून जेवायला बसतात असं आहे. आणि जेवण झालं की हात धुवून परत सोपार जाऊन बसतात. काही काम नाही ना करू लागत. हां, आपल्या माहेरचं कोणी असलं तर आपल्याला थोडीफार मदत होते त्याची. हां, उलवे पनवेलच्या बाजूलाच आहे ते. पनवेल आणि हे काय नेरूळच्या मधात आहे असं बोलतात हे सगळेजण. <laughs> मला नाही कळत, कारण आता मी रेल्वेने गेली नाही, बसनं गेली नाही इकडे, त्यामुळे रिक्षाने न्यानं गेलेली आहे मी. तेवढं त्याच्यात काय ओळखायला येत नाही किती दूर आहे काय कोणीकडे ते. हां, पनवेललाच आहे नवीन, हो पनवेललाच आहे बरोबर.
पनवेलच्या आणि उलवेच्या मधात आहे. म्हणजे आता आम्ही उलवेला राहतो का नाही, तर उलवेच्या इकडच्या पूर्वेच्या टोकाला, टोकापासून सुरू होते एअरपोर्ट. म्हणजे इथं हायवे आहे, पण हायवेच्या पुढे, हायवेच्या पलीकडे एअरपोर्टच सुरू होते. रात्रभर कामं सुरू आहेत त्या एअरपोर्टचे. रातभर ते टेम्पो, गाड्या ते नेऊन टाकतात, दगडं आणतात. इतकी धूळ आहे ना, असं वाटायला लागलं घर सोडून जावं इथं. उगाच घर घेतलं, आधी माहीत नाही ना आपल्याला. अच्छा, सध्या तू चेंबूरला आहे. अच्छा, तेच आहे, पण मी आत्ता घेतलं आहे. आत्ता घेतलं, असं असं, बरं बरं बरं, चांगलं आहे. हा, घेऊन टाकायचं काही स्वतः कसं का असे ना, आपलं मोठं असो का छोटं असो, स्वतःच असलं म्हणजे कसं बाईला नाही त्रास लय. म्हणजे सामानाची, भाड्याचं राहिलं ना की सामान बदली करावं लागते घर, आणि सामान मग या घरातलं काढा त्या घरात, परत सामान लावा, बायकांना वैताग येतो कामाचा. पण पुरुषाला काय नाही, ते काय करत, घरातलं सामान थोडे लावतात. बायलाच आहे, भांडे घासा, परत लावा, तिकडचं सामान भरा, इकडचं भरा. स्वतःच कसं असो पण स्वतःचंच पाहिजे. तर छोटं का असे ना आपलं चालते. काय मोठं आहे पण एवढं साफसफाई काय, पण बाईच्या उरावर आहे सगळे कामं. मोठं असलं ना की आपल्यालाच कामं करावं लागतात. छोटंही बस झालं, कामापुरतं बस झालं. स्वतःचं असलं राहायपुरतं काही टेन्शन नाही. हा ना. <laughs> अगोदर नोकऱ्या करतात नवरे, तेव्हा रुबाब दाखवतात, आणि रिटायर झाले की घरी डोकं खातात मग. सासरचे भांडणं काढायचे उकरून, टाइमपास. माहेरचे भांडणं काढायचे आपल्या उकरून, टाइमपास. <laughs> आता मला लय हसू येतं, पण तेव्हा मला खूप राग यायचा, खूप राग यायचा खरंच. चला जाते. हां, जाऊ जाऊ, चालेल. जेवण वगैरे झालं का? का बनवायचं? बनवून ठेवायचं लवकरच आणि टेन्शन घ्यायचं कशाला? काय जे बनवायचं ना 5-6 वाजता बनवून ठेवायचं, झाकून ठेवायचं आणि मस्त आराम करायचा, टेन्शन नाही घ्यायचं. लवकर बनवून ठेवलं काय टेन्शन नाही. वेळेवर काय ते गरम आणि थंड आणि काय, गरम आहे पोटातच जातं आणि थंड आहे पोटातच जातं. करायचं का? हां, करा कर मग, लवकर कर, करून घ्यायचं, लवकर करायचं. आणि मग ह्या वेळेला बसायचं आपलं TV वगैरे बघत, किंवा थोडा आराम करायचा, किंवा मुलांना बघत बसायचं, मुलांबरोबर खेळत बसायचं आणि स्वयंपाक करून टाकायचा लवकरच, नाही बसायचं लय वेळ. करून घ्यायचं एकदा तर करावंच लागते कधी ना कधी तरी बायकांना. हो, ओके, जा जा जा, चालेल, बाय, शुभरात्री. आल्याबद्दल धन्यवाद. मला बोर झालं म्हणून मी सुरू केलेलं आहे. तिकडे TV बघून पण बोर होऊ लागलं.
तर काय, तर आता कोणी नाही ना घरात, मी एकटीच आहे. साहेब आमच्या गावाला गेलेले आहेत ना, 15 दिवस झाले. मला लय बोर व्हायला लागलं म्हणून कालपासून घ्यायला लागली लाईव्ह मी. काल पण घेतली ना, आज पण. टीव्हीवर पण काय नसते का आता, फालतू असतं काय ते. जा कर स्वयंपाक कर आणि जेवण पण कर. ठीक आहे, मी आता टीव्ही बघत बसते. लाईव्ह. मुंबईत 10-10 महिन्याला घरं खाली करायला लागतं. 10 महिने झाले, चला टेम्पो बघा, सामान बघा, भरा. परत तिकडं गेलं की ते मग हे करा, सामान लावा, साफसफाई करा. नवीन घरात घरं शोधा भाड्याचे, लय वैताग आहे. त्यामुळे स्वतःचं पाहिजे, कसं पण असू दे, छोटं मोठं. मरायचे शेवटपर्यंत संसारासाठी जगावं लागतं. <laughs> खरं आहे अर्थ. संसारासाठी नाही, आईवडिलाला पण नको नावं ठेवतात ना, त्यामुळे बाईला बाईला नीटनेटकंच राहावं लागतं असं आहे. ज्या घरी दिले त्या घरी गपचीप राहावं लागते असं आहे. आणि संसार करावाच लागतो, नाहीतर नातेवाईक आईवडिलाला नावं ठेवतात, मग ते आपल्याला मुलीला सहन होत नाहीत असं आहे. मुलगी जर वात्रट असली, वायफळ कशी कंप्लेंट गेली नाही पाहिजेत ना आपली माहेरी, तुमची मुलगी अशी, तुमची मुलगी तशी. ते पण खरं आहे, तेवढंच खरं आहे. म्हणून ते गपचूप राहावं लागते सासरीच असं आहे. कर जेवण कर, लवकर कर दादा, जेवण करून घ्यायचं, मग टेन्शन नाही घ्यायचं. मशीन घेऊन टाकायची, काय हाताने धुवायचे ना कपडे उगेच फुकटचे. नंतर मग वय झालं की वात होतात बायकांना थंड्या पाण्यात राहून राहून.
नाहीतर काय तर. मग कुठल्या सगळ्या बायकांनाच संधी कोणा डॉक्टर सांगतात, संधिवात झाला, हा वात झाला, तो वात झाला. बायकांना सगळे वात होतात का? दिवसभर पाण्यातच असतात ना ह्या बायका, माशासारख्या. पाण्यातच काम आहे तर घरातलं सगळे काम पाण्यातच आहेत. भांडे घासा, स्वयंपाक करा, पाण्यात हात घालायला लागते घडी घडी, त्याच्यामुळे वात होतात. पुरुष लोकांना कधी झाला का वात? माणसाला कधी वात झाला नाही. त्याचं काय वजन कमी होत नाहीत, वजन वाढत नाहीत, व्यवस्थित राहतात. आणि झोप पण त्यांची कधी जात नाही, झोप बी उडत नाही. तर काय डोकंदुखी नाही, काय नाही, काय नाही. जेवायचं, बिनधास्त झोपायचं, कामावर जायचं. हे सगळे आजार बायकांनाच होतात. बायका सगळ्या दुनियाचे टेन्शन घेतात. नोकरी नसली नोकरीचं टेन्शन, घर सांभाळायचं टेन्शन, सासू सासरे असले त्यांचं टेन्शन, मुलं झाली की मुलांचं टेन्शन. सगळ्यात जास्त मुलाचं लय टेन्शन आहे. मुलं नसले ना तर चांगली गोष्ट आहे उलट. आता तर ह्या जमान्यात काही परवडत नाही आता मुलं. आज मुलं नाही नाही झाले तर लोक नावं ठेवतात ना, सोयरे धायरे. लगेच लगेच नवऱ्याला सांगता, दुसरं लग्न करतो, हिला काही मुलं होत नाही, कर लग्न दुसरं. भरोसे नाही तर गावाला गावा गेले तर करायचे दुसरे लग्न. त्यांचं बरोबर आहे, त्यांना मूल पाहिजे, कारण ते त्यांचं काय सिजर होत नाही, काय नाही माणसाचं. आहे तर फक्त नाव बापाचं लागतं मुलांना, झालं का. त्रास सगळा बायकांनाच आहे. त्यामुळे जर होत नसेल ना तर काही टेन्शन नाही घ्यायचं. अनाथ आश्रमातलं एखादं घ्यायचं दत्तक, बस. जास्त करून मुलगीच घ्यायची. मुली चांगल्या असतात, प्रेमळ असतात. नाही झालं तर काय टेन्शन घ्यायचं नाही कोणीच. मूल आता काही गेला जमाना. एखादं अनाथ आश्रमातलं दत्तक घ्यायची एखादी मुलगी, मस्तपैकी जाय तिकडं. टेन्शन काय घ्यायचं नाही. कशाला एवढा शरीराचा त्रास करून घ्यायचा, ऑपरेशन आणि हे ते सिझरन, बाई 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 बाई. आमच्या वेळेस आम्हाला नाईलाज होता ना, त्यामुळे मुलं होऊ द्यायला लागायची. तरी बाबा आपण काय जास्त नाही होऊ दिली, दोनच बस झाले. 100 मुलं नाही कामाचे. हा, कारण मी पण एकटीच आहे ना, दीर नंदा जावा कोणीच नाही. त्याच्यामुळे मग मला स्वतःचं मूल पाहिजे तो, कारण मी राहतो पण खूप दूर, गाव दूर, माहेर दूर, आणि मुंबईत मी एकटीच आहे. ते सगळे नातेवाईक तिकडंच येतात जवळच्या जवळ राहायला. मग इथं मला कोणीच नाही जवळपास. त्यामुळे मला स्वतःची मुलं पाहिजेत असं, त्याच्यामुळे. काय बायकांना सगळे आजार बायांनाच येतात.
टेन्शन. नोकरी करणार करते तिलाही टेन्शनच आहे. घरी राहणार हे तिच्याही मागं लय काम होते. घरचं दारचं नोकरी करावं लागते ना. केवढा त्रास आहे. बाईचा जन्म लहानपणी नाही कळत आहे. जेव्हा ज्याचं लग्न होईल ना तेव्हा त्याला कळते, बाई तुझा जन्म का आहे, कशासाठी आहे ते. <laughs> आता मला इतिहास आहे. खरं सांगायचं तर लग्नाच्या आधी कसं बिंदास बिंदास बोला, बिंदास खा, नाचा, कुड्या मारा, खा पिया, रुसा, सगळं होऊन जाते. लग्न झालं की बंदिस्त होते वाघीण पिंजऱ्यामध्ये. कामं करून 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 पिंजऱ्यात अडकून बसते. दुसरं काय. हां, चला करू का बंद? आरती आली, आरती बरोबर गप्पा मारल्या, बस झालं. मला बोर झालं होतं ना म्हणून तुम्ही पण सुरू केला मी पण म्हणलं चला थोड्याशा गप्पा मारूया आरतीसोबत. मी त्या आरतीचं नावच विसरले. बऱ्याच दिवसात मी जात नाही तुमच्या लाईव्हवर, त्याच्यामुळे नावं विसरले काय नाव आहे तर. फोटोवरून फक्त लक्षात येते की मी सबस्क्राईब केलेलं आहे तुम्हाला, पण कडे नाव आठवण नाही. आता आठवलं की आरती आहे नाव. म्हणताय म्हणताय जेवण करा बाई, जास्त उशीर कामाचा नाही. पण 9 वाजून गेले. लवकर करून टाकायचं, 5-6 वाजताच करायचं. भाजी पोळी करायची, काय तिकडं काय जे करायचं ते लवकर करून घ्यायचं. डाळ भात सगळं जेवायच्या वेळेस करता येते गरम. थंड नसेल खायचं लावला गॅस. ज्याला थंड खा थंड खा, गरम खा. कमळी कमळी. हा हा करू बंद का राहू दे चालूच? हा राहू दे, नाही करते बाबा. आमच्या ताईची लाईव्ह सुरू झाली तर मला माहीत नाही पडायचं. माधुरी ताईची लाईव्ह सुरू झाली तर कसं माहीत पडेल? मी इकडेच बसेल बडबड करत. चला बाय, शुभरात्री.